एका स्त्रीलंपटाने कहरच केलाय. मेसवाल्या बाईला चक्क एक लाख रुपयाची ऑफर देऊन शरीर संबंधाची त्याने मागणी केली आहे. तिने त्याची ऑफर धुडकावत थेट सिडको पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली आहे. त्यावरून पोलिसांनी शिवप्रसाद महिलेला माहीत नाही पूर्ण नाव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
ही घटना रविवारी सकाळी सिडको एन नाईन भागातील शिवप्रसादच्या घरात घडल्याच्या तक्रारीत म्हटलंय. तक्रारदार महिला मेस चालवते. तिच्याकडे शिवप्रसादने घटनेच्या दोनच दिवस आधी जेवणाचा डबा लावला. त्यामुळे महिला सकाळी शिवप्रसाद यांच्या घरी पोहोचल्या डबा घेऊन आणि शिवप्रसादच्या घरी गेल्यानंतर त्या सोफ्यावर बसल्या. त्यांनी शिवप्रसाद याला काका हा तुमचा डबा असं म्हणत त्यांच्याकडे पोहोचला डबा. त्यानंतर शिवप्रसादने तिला मी तुम्हाला एक बोलू का असं विचारलं. तेव्हा महिलेनं बोल ना, काय बोलायचं आहे असं म्हटलं. त्यावर शिवप्रसादने तुम्ही माझ्याशी शारीरिक संबंध ठेवा, मी तुम्हाला एक लाख रुपये देतो अशी ऑफर दिली. तेवढ्यावरच तो थांबला नाही तर अश्लील चाळेही केले. त्यामुळे घाबरून गेलेल्या महिलेनं त्याच्यापासून सुटका करून घेत थेट सिडको पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी शिवप्रसाद विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तपास सध्या पोलीस करताय. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.